पोषण आहारच्या पॅकेटमध्ये मृत पक्ष्यांचं अवशेष आढळल्याची धक्कादायक घटना रविवारला घाटरोहणा गावात उघडकीस आल्यानं संतापलेल्या पालकांनी संबंधित ठेकेदाराचा परवाना रद्द करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली. राज्य शासन 0 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांसाठी पूरक पोषण योजना राबवत असते. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून दर महिन्याला पोषण आहाराची सीलबंद पाकिटे बालकांना वाटली जातात. पारशिवनी पंचायत समिती अंतर्गत घाटरोहणा येथील अंगणवाडी क्रमांक 31चे लाभार्थी नील नेहल शिंदेकर यांनाही पोषण आहाराची पाकिट मिळाली. रविवारी पालकांनी पाकिट उघडले असता त्यात मृत पक्ष्यांचे अवशेष पाहून ते भयभीत झाले. नील नेहल शिंदेकर यांनी घटनेची माहिती घाटरोहणा ग्रामपंचायत सरपंच किशोर मेहुणे यांना दिली. सरपंच किशोर मेहुणे यांनी प्रकरण गांभीर्यानं घेत नागपूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकंडे, महिला व बाल कल्याण विभाग सभापती अंकिता लेकुरवाडे, स्वास्थ्य सभापती कुंदा राऊत यांच्याकडे लेखी तक्रार करून ठेकेदारावर कठोर कारवाई करून परवाना रद्द करण्याची मागणी यावेळी केलेली आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
मी नेहाल शिंदेकर, नील शिंदेकर यांचे वडील. मी अंगणवाडीतून पॅकेट आणले असता पॅकेट आणले आणि ते त्याच्या आईनं ते बनवासाठी जेव्हा उघडले तर त्याच्यात काही काळपट दिसून आला. काळपट दिसून आला तर आम्ही ते पुरं पॅकेट फोडलं. पॅकेट फोडलं असता त्याच्यात आम्हाला ते चिमणी, असं मेलेली चिमणी त्याच्यात आढळून आली. आढळून आली तर आम्ही मग ते त्याचा व्हिडिओ बनवलं आणि सरपंच साहेबाला फोन केला. फोन केला असता ते आले. मग ते पाहिलं आम्ही. पाहिलं तर आम्ही मग ते ते व्हिडिओ आणि ते पॅकेट वगैरे घेऊन आम्ही जिल्हाधिकारी मतलब CO मॅडमकडं गेलो. CO मॅडमकडे गेलो असता त्यानं लिखित त्याला तक्रार केली. तक्रार केली आणि त्या मॅडमनं आम्हाला आश्वासन दिलं आणि ते आम्ही ते सर्व प्रकरण तिथं दाखवलं पण व्हिडिओ वगैरे आणि ते मेलेली चिमणी पण दाखवली. आणि ते दाखवलं असता त्यांना म्हणजे आम्हाला आश्वासन दिलं का आम्ही याच्यावर उचित कारवाई करू बा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.